गाणं कानाचं होतं.
बरं, थोडं सरक ना राणा बाजूला. हा, माईक माझ्याकडे राहू द्या, तुम्ही कन्फ्यूज वाटायला लागले. हा, माईक माझ्याकडे राहू द्या. हा.
अरे काना नको वाजवू टाळी. अरे हा.
ए, थांब थांब.
काना नको वाजवू टाळी.
घरी घरी दिले नका ना, दिले नको.
हा?
नाही ना, आवाज नाही दिले कशा करताय? हा.
हा, पुचली तुझी लुगडे, अरे काना नको वाजवू. बाईवाडा लक्ष द्यायचं. आंबाचा विषय हाय, आता करीन रे काना नको. हा, नवीन पोपट हाय, लागला मिठू मिठू बोलायला. नवीन पोपट हाय, शिट्टी वाजली सासुट.
या बिचारीला कुणी तर पाचव्या मजल्यावर न्या आणि तिथून बक्षीस देऊन टाका, बक्षीस देऊन टाका डॉक्टर.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
जेजुरीचा खंडेराया गोंधळाला या हो, पंढरीचा पांडुरंगा गोंधळाला या हो.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी.
ते बिचारा इकडे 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 या या बाया इकडे या. हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी
उपकारच केले बाबा येऊन.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
हा, पुढं एक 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 जणी ना, थांबा थांबा. हा, ये वहिनी. हा, गाणं गाणं. हा.
गाणं कानाचं होतं.
बरं, थोडं सरक ना राणा बाजूला. हा, माईक माझ्याकडे राहू द्या, तुम्ही कन्फ्यूज वाटायला लागले. हा, माईक माझ्याकडे राहू द्या. हा.
अरे काना नको वाजवू टाळी. अरे हा.
ए, थांब थांब.
काना नको वाजवू टाळी.
घरी घरी दिले नका ना, दिले नको.
हा?
नाही ना, आवाज नाही दिले कशा करताय? हा.
हा, पुचली तुझी लुगडे, अरे काना नको वाजवू. बाईवाडा लक्ष द्या इकडे. आंबाचा विषय हाय आता करीन रे होय काना नको वाजू. हा नवीन पोपट हाय लागला मिठू मिठू बोलायला, नवीन पोपट हाय शिट्टी वाजली शाळा सुटल.
या बिचारीला कुणी तर पाचव्या मजल्यावर न्या आणि तिथून बक्षीस देऊन टाका, बक्षीस देऊन टाका, ढकलून द्या म्हणलं काय.
हा हा हा.
बाई वाड्यावर या.
ही रसायन कुठल्या गावचं आहे? इकडे या. अहो जे गाणं होतं ते तर राहिलं बाजूला. शिट्टी वाजली.
हा
आप्पाचा विषय आहे हरी. हा
हा बरोबर बरं. काय लय अवघड आहे बिचारीचं. हा वहिनी गाणं कुठलं आहे?
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
बरोबर. हा, थोडं हलका डिले ठेवा, डान्स करूनच म्हणा तुमचे तुम्ही. हा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले
जेजुरीचा खंडेराया गोंधळाला या हो, पंढरीचा पांडुरंगा गोंधळाला या हो, आई भवानी तुझा भाव गोंधळाला या हो, पंढरीचा पांडुरंग. ही बिचारी गणपतीची मिरवणूक चालली करायला लागली. अवघडच आहे राव. इकडे वहिनी गाणं सांगा, गाणं कुठलं गाणं होतं? तुम्ही
मुळीच नव्हतं रे, मुळीच नव्हतं रे.
तुम्ही काल बक्षीस जिंकलात ना? हा, तुम्हीच कळलं मला, ड्रेस फक्त बदलला, तुम्ही त्याच आहेत. हा, पाठ आहे मला. हा.
मुळीच नव्हतं का, कोणीच नव्हतं रे काना
हा, या थोडं लाऊड करावं. हा.
मुळीच नव्हतं रे काना, मुळीच नव्हतं, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
हा.
मुळीच नव्हतं रे काना,
केसावर भांडी.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी.
ते बिचारा इकडे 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 या या बाया इकडे या. हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी.
उपकारच केले बाबा येऊन. हा संदीप भाऊ फक्त दत्ता, संदीप भाऊंची भेट घे. हा झालं की तुमचं.
मुळीच नव्हतं.
हा या, वा वा वा, या. काय करता तुम्ही?
हो साहेब.
बरोबर, आम्ही Home Minister करतो. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले मना.
या.
मुळीच नव्हता रे कान्हा,
पहिल्या दिवशी जन्माला बाळ, दुसऱ्या दिवशी आवाजाचा टोन सांगतोय हो, काय टोन मध्ये त्यांनी गाणं म्हटलं. हा पुढच्या वहिनी या, तुम्हाला आवाज सूट झाला पाहिजे अशा आवाजात बोला बरं का. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा,
हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात,
हो पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची
सोडून या.
दाट. तुम्ही खरंच पालखीला जावा, वजन कमी झालं तर फायदा होईल. हा ना, या या. तुम्हाला कुठे बघितलं नाही वाटतं कॅशेट? हा मग असे होते का? हा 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 बोला.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आलो.
बरं पुढं. शक्तिमान शक्तिमान बापुराया. हा या इकडं.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
जाऊ बायपास पर्यंत असंच. हा हा ना, एक एक पाय टाकीत. पुढं कोण राहिलं? या तुम्ही राहिला हो. तुम्ही कशाला आला ताप द्यायला देवा. थांबा, नाव काय आहे?
अपूर्व काळे.
बरं हा पुढे.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे माझ्या माझ्या.
सपना में मिलती है तुम मेरे सपना में मिलती है, सारा दिन घूमती मैं बन गुरु ऐसी. ओय ओय. आता मी गाणं म्हणतो, भारी डान्स करणारा मी हात करेल. ए सपना पुढे, सपनाच म्हणतोय. रेडी? मुळीच नव्हतं रे कान्हा
कान्हा कान्हा कान्हा
माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कृष्ण माझ्या मनात,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात. हे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी सोडिला घरदार,
तुझ्यासाठी
सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
ए मुरली वाजवितो कान्हा कुंजवना,
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी,
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले.
क्या बात है.
तुझ्यासाठी आले वनात.
कॅमेरा. अरे दादा, इथं कॅमेरा आता कुठं कॅमेरा? तुला मी जोरी लागला वाजवायला. बिचारे असं होतं ट्रक स्टेअरिंग धरलं. येस, मी आदरणीय ताई साहेबांना विनंती करतो, कविता ताई किंवा आपल्या ॲडव्होकेट डुमरे मॅडम, दोघी जणी या. यांना आणि यांना पैठण देऊ. तुम्हाला सगळ्यांना बक्षीस जाताना सगळ्यांना तुम्ही. हा.
अजून एक घ्यायची का?
बरोबर, नाही, पुन्हा बोलवतो.